नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये घर बसल्या शासकीय कामासाठी लागणारा उत्पन्न दाखला कसा काढू शकता. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर यायचे आहे आणि आपले सरकार अशी सर्च करायचे आहे. आपले सरकार अशी सर्च केल्यानंतर एक नंबराची लिंक येते आपले सरकारची, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. तर इथे न्यू युजर रजिस्टर here यावर क्लिक करून ऑप्शन 1 तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. ऑप्शन 1 सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तर मी इथे कोल्हापूर असे सिलेक्ट करतो. त्यानंतर ना इथे तुमचा मोबाईल नंबर 10 अंकी टाकायचा आहे आणि सेंड OTP या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. प्रायव्हसीसाठी मी इथे मोबाईल नंबर हाईड केलेला आहे. तर तुम्हाला आता त्या नंबरवर 6 अंकी टेक्स्ट मेसेजला एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी आता मला एक OTP आला आहे 6 अंकीचा, तो आता मी इथे टाकून घेत आहे. तुम्हाला इथे थोडे वेट करायचे आहे आणि आता मला OTP आलेला आहे 921516. OTP टाकल्यानंतर तुम्हाला तुमची युजरनेम तयार करायचे आहे. तुमचे नाव जर का यश सुतार असेल तर यश सुतार @ तुमची जन्मतारीख तुम्ही टाकू शकता. त्याप्रमाणे मी इथे दामोदर जाधव @1990 असे तयार केलेले आहे. तर हे युजर नेम अवेलेबल आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये मी आता दामोदर @1234 याप्रमाणे तुम्ही तुमचे नाव, एक स्पेशल कॅरेक्टर आणि 4 अंक किंवा 3 अंक येथे टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमचे पूर्ण नाव इंग्लिशमध्ये टाकायचे आहे. तुमचे नाव, तुमच्या वडिलांचे नाव आणि त्यानंतर तुमचा सरनेम जे आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. इंग्लिशमध्ये नाव टाकल्यानंतर मराठीमध्ये ते आपोआप ट्रान्सलेट होऊन जाते. त्यानंतर डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथे टाकायचे आहे. तर तुम्हाला तुमची इथे डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. तर मी इथे माझी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करत आहे. तुम्हाला ही सर्व माहिती काळजीपूर्वक आणि योग्य ती माहिती भरायची आहे, कारण तुम्हाला तुमचे अकाउंट क्रिएट आता आपण करून घेत आहे. तर मी इथे माझी डेट ऑफ बर्थ सिलेक्ट केलेली आहे. एज आपोआप येईल. ते चेक बॉक्सवर क्लिक करायचे आणि रजिस्टर बटनावर तुम्हाला क्लिक करायचे. त्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होऊन जाईल. रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला आता सर्वात प्रथम लॉग इन करायचे आहे. तर मी इथे लॉग इन करून घेत आहे. युजर नेम आणि पासवर्ड आपण जो तयार केलेला होता तो युजर नेम इथे टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड जो आपण तयार केला होता तो मला पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचे डिस्ट्रिक्ट आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल. तर तुम्हाला पासवर्ड सेव्ह करून घ्यायचा आहे. रेव्हेन्यू डिपार्टमेंटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर सिलेक्ट सर्व्हिसेस, त्यानंतर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटचा ऑप्शन दिसेल. प्रोसेस बटनावर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर पुन्हा या प्रकारचे पेज येईल, तर तुम्हाला सर्व्हिस लिस्टवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इन्कम सर्टिफिकेटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला खाली येऊन कंटिन्यू बटनावर क्लिक करायचे आहे. तर तुम्हाला हा इन्कम सर्टिफिकेटचा फॉर्म भरायचा आहे. तुम्हाला 3 वर्ष पाहिजे, 3 वर्षाचा इन्कम सर्टिफिकेट पाहिजे तर तुम्ही 3 वर्षाचा काढू शकता किंवा एक वर्षाचा पाहिजे असेल तर 1 वर्षाचा तुम्ही काढू शकता. तर दोन्हीही इन्कम सर्टिफिकेट 3 वर्षाचा आणि 1 वर्षाचा हे फक्त 1 वर्षासाठी चालतात. तर मी इथे मला 1 वर्षासाठीचा लागणार आहे. इथे वडिलांचे स्त्री असे सिलेक्ट करून तुम्हाला वडिलांचे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर ऑक्युपेशनमध्ये इतर सिलेक्ट केला तरी चालेल. त्यानंतर आधार कार्ड नंबर पूर्ण टाकायचा आहे 12 अंकी. त्यानंतर ॲप्लिकंट ॲड्रेसच्या जागी तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरचा आणि रेशन कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे तुमचा ॲड्रेस हा संपूर्ण टाकायचा आहे आणि तुम्हाला व्यवस्थित हा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे, कारण पुढे आपण जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहे त्या डॉक्युमेंटनुसार हा तुमचा ॲड्रेस तुमचा असायला पाहिजे. त्यानुसार तुम्हाला आता इथे हा पूर्ण ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. तर मी आता माझा इथे पूर्ण ॲड्रेस टाकून घेत आहे. लँडमार्क आणि त्यानंतर डिस्ट्रिक्ट जे आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. ते तुम्हाला तुमच्या इथे पहिल्यापासून येऊन जाईल, डिस्ट्रिक्ट येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचे गाव जे आहे ते सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा तुम्हाला इथे पिनकोड टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे पिनकोड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचे आहे, पॅन कार्ड नंबर टाकायचा नाही. फॅमिली एज्युकेशन डिटेल्स यामध्ये कोणती डिटेल्स टाकले नाही तरी चालेल. तर तुम्हाला इथे खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचे आहे. त्यानंतर बेनिफिशरी इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकायचे आहे. तुम्हाला हा उत्पन्न_दाखला कोणासाठी लागणार आहे ते तुम्हाला जे टाकायचे आहे. तर मी ते स्वतः निवडलेलं आहे श्री आणि इन्कम सर्टिफिकेट कशासाठी पाहिजे आहे ते तुम्हाला रिझन टाकायचे आहे. तर आता मला हे कर्ज प्रकरणासाठी पाहिजे आहे तर मी ते कर्ज प्रकरण कामाकरिता असे टाकत आहे. त्यानंतर फॅमिली फार्म इन्कम डिटेल्स तुम्हाला टाकले नाही तरी चालेल. त्यानंतर खाली येते इतर मजुरीच्या समोर तुम्हाला जे आहे तलाठी ऑफिसमधून तुम्ही जो उत्पन्न अहवाल आणला आहे त्यावर जे इन्कम सर्टिफिकेट टाकलेले आहे, इन्कम टाकलेले आहे ते तुम्हाला इथे टाकायचे आहे. अटॅचमेंटमध्ये तुम्हाला तलाठी अहवाल सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली येऊन चेक बॉक्सवर क्लिक करायचे आणि तुम्हाला ही सर्व माहिती इथे चेक करायची आहे. तर मी आता इथे संपूर्ण माहिती ही चेक केलेली आहे वरूनपासून खालीपर्यंत आणि समावेश करा या बटनावर तुम्हाला क्लिक करून ओके बटनावर क्लिक करायचे आहे. तर आता हे तुमचा फॉर्म भरून झालेला आहे. आता तुम्हाला इथे डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. त्याची 160, 200 आणि 5 ते 20 KB मध्ये फोटो असला पाहिजे. ते कसे करायचे यासाठीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर आधार कार्ड, रेशन कार्ड आणि खाली येऊन अर्जदार जमीन मालक असल्यास सातबारा आणि आठ तलाठी अहवाल, यामध्ये तलाठीचा उत्पन्न अहवाल आहे तुम्हाला ते अपलोड करायचा आहे. त्यानंतर स्वघोषणापत्र, तलाठीचे स्वघोषणापत्र जे असते ते तुम्हाला अपलोड करायचे आहे.
स्वघोषणापत्रामध्ये तलाठीचे स्वघोषणापत्र तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि इतरमध्ये उत्पन्न अहवाल अपलोड करायचा आहे. हे सर्व डॉक्युमेंट्स आता अपलोड केल्यानंतर तुम्हाला खाली येऊन डॉक्युमेंट सबमिट करायचे आहे. तर मी ते खाली येऊन पुन्हा एकदा सर्व डॉक्युमेंट्स अपलोड झालेले आहेत की नाही ते चेक केलेलं आहे आणि अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक केलेले आहे. अपलोड डॉक्युमेंट्सवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल. तुम्हाला कन्फर्म करायचे आहे. तुम्हाला इथे 33 रुपयाचे फक्त पेमेंट असणार आहे, 33.60 रुपयाचे. प्रोसीड फॉर पेमेंट बटनावर क्लिक करायचे आहे आणि QR या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुमच्या गुगल पे, फोनपे, कोणत्या UPI ॲप्लिकेशनवरून ते 33 रुपयांचे पेमेंट करू शकता. तुम्हाला इथे 33 रुपयांचे पेमेंट हे स्कॅन स्कॅन करून पेमेंट डन करायचे आहे. तर मी इथे गुगल पे माझे ओपन केलेलं आहे आणि आता ह्या स्कॅनर स्कॅन करत आहे. तर हा स्कॅनर स्कॅन करून आता मी या माझा पासवर्ड टाकलेला आहे आणि हे 33 रुपयाचे पेमेंट केलेले आहे. तुम्हाला इथे पेमेंट केल्यानंतर थोडे वेट करायचे आहे. रिफ्रेश बटन अजिबात दाबायचे नाही. त्यानंतर आपोआप तुम्हाला या प्रकारचे पेज येईल. ही तुम्हाला तुमच्या आता पावती मिळालेली आहे. तुम्हाला जर का उत्पन्न_दाखला हा तत्काळ म्हणजेच अर्जंट असेल तर तुम्ही या पावतीची प्रिंट काढून घेऊन तुमच्या तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन हा उत्पन्न_दाखला तुम्ही पास करून घेऊ शकता आणि उत्पन्न_दाखला तुम्ही 2 ते 3 दिवसात मिळवू शकता. आणि जर का तुम्हाला काही गडबड नसेल तर 10 ते 15 दिवसात तुम्हाला ही या पोर्टलवर उत्पन्न_दाखला आपोआप मिळून जाईल. तर सर्वात प्रथम मी आता ही PDF save करून घेतो. तुम्हाला सुद्धा याची ही PDF तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. त्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर तुम्हाला इथे त्यांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेज येईल, "Your income certificate has been approved" असा मेसेज आल्यानंतर तुम्हाला या गुगलवर यायचे आहे, आपले सरकार असे सर्च करायचे आहे. आपले सरकारच्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. युजर नेम पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, कॅपचा टाकायचा आहे. तर मी आता इथे कॅपचा टाकत आहे. तर तुम्हाला हा उत्पन्न_दाखला डाउनलोड कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करून लॉग इन बटनावर क्लिक करायचे आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे दिसेल, income certificate service name, current status approve. Approve दिसल्यानंतर समजायचे की तुमचा उत्पन्न_दाखला तुम्हाला आता मिळालेला आहे. त्यानंतर डाउनलोड सर्टिफिकेट या ऑप्शनवर एकदम लास्टला ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे. डाउनलोड बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये ही PDF download होऊन जाईल. तर ओपन करून मी आता तुम्हाला दाखवतो. ओपन केल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला तुमचा उत्पन्न_दाखला हा तुमचा तहसीलदारचा उत्पन्न_दाखला तुम्हाला मिळालेला आहे. तुम्ही घर बसल्या फक्त 33 रुपयामध्ये कुठेही न जाता तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉप, कॅम्प्युटर काय असेल ते, त्यावर तुम्ही घरी बसल्या उत्पन्न_दाखला काढू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि उत्पन्न_दाखला काढताना कोणतीही अडचण आल्यास कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय द्यायचा 100% प्रयत्न करणार आहे. प्रयत्न नाही तर मी तुम्हाला 100% हा रिप्लाय देणार आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड करत असतो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.